नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. कोणत्या कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये आज 100 ते 150 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 2500 क्विंटल एवढी झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2742 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल.